कागल तालुक्याची आन बान शान आणि बुलंद आवाज वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय hasanmushrif साहेब, कागल तालुक्याचे शिवच म्हटलं तर काय अडचण येणार नाही, सुळकुडे साहेब, कुरुकले गावचे विकासदादा पाटील, बाकी मंचावर सर्व उपस्थित मंडळींना नमस्कार. गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, बालमित्र आणि आनूरमधील सर्व घटकांना नमस्कार करून मी आज दोन शब्द बोलत आहे. 24/11/2014 साली संघटनेला म्हणजे बांधणी सुरुवात केली गेली. त्यावेळी ज्याही सैनिकांनी अतूट प्रयत्न केले ते म्हणजे पहिले इंगवले साहेबांचं मी आग्रहाने नाव घेतो, कारण त्यांनी खूप प्रयत्न केला गेला ह्यासाठी. त्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांच्यापर्यंत गेले संघटनेसाठी की जागा अवेलेबल आहे का, ह्याच्यासाठी सर्वांसाठी त्यांनी गेले. पण तिथून पण असं कलेक्टर साहेबांनी पण सांगितलं की जागा अवेलेबल नाही. त्यावेळी आनूरगावचे डेप्युटी सरपंच होते, माजी डेप्युटी सरपंच काकासाहेब सावरकर, मग त्यांच्याबद्दल गेल्यानंतर त्यांनी म्हटलं की अशी जागा आहे आणि तुम्ही ती ऑक्युपेशन करा आणि त्यानंतर आपण प्रयत्न करू. आणि एक दिवशी सर्वांनी ठरवलं की मुश्रीफ साहेबांना भेटायचं आहे आणि आम्ही साहेबांच्या पाशी गेलो आणि साहेबांना म्हटलं की साहेब असं असं की आम्हाला मंडळ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, न आणता एकमेव सैनिक भवन उभा केलं गेलं. त्याला पूर्ण ग्रामस्थांचं, आनूरमधील सर्व घटकांचं मी मनपूर्वक आभार मानतो. साहेबांच्या बद्दल जास्त काय बोलणार नाही, बाकीच्या माणसांनी बोललेलंच आहे, तरी पण एक सांगतो, कागल तालुक्यामध्ये कोणतीही सेवा असेल ते सर्वात पहिला बाहेर जर जाऊन कोणी म्हटलं की कुणी काम केले, साहेबांनी केले, नाव सांगायची गरज नाही. साहेब तुमचे एक छाप आहे, साहेब म्हणून ओळखलं जातंय, नाव सांगायची गरज नाही. प्रत्येक गोष्टीला एक ब्रँड असतो, तो साहेबांनी स्वतःचा एक ब्रँड बनवला की हे मी आणि साहेबांच्या काम घेऊन गेल्यानंतर जसं युद्धाची एक रणनीती आखली जाते सगळ्यात पहिला की असं केलं, साहेबांची काम केले की साहेब रणनीती आखतात त्याची आणि त्याच्यावर कुठल्या पद्धतीने अटॅक केला जातो ते वरच्या मंत्रालयाची कळत नाही की ह्या गोष्टी अटॅक झाला ते कागल तालुक्यात काम उभं राहिले, ते उभं राहिल्यानंतर सर्वांना समजतं हे काम केलं गेलेलं आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझं मनोगत संपवतो. तुम्ही सर्वजण आलात याबद्दल मी मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, भारत माता की जय.
धन्यवाद कापडे साहेब. मुश्रीफ साहेब म्हणजे एक ब्रँड आहेत अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. यानंतर अजून एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. ज्या आनूरच्या एका सैनिकानं आपल्या आयुष्याची तब्बल 21 वर्ष भारतभूमीच्या रक्षणासाठी घालवली आणि आज सन्मानानं ते निवृत्त होत आहेत, विनोद मारुती लोहार यांचा सन्मान सन्माननीय hasanmushrif साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.